मनसेचे तीन नेते आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यात गुप्त बैठक. लोकसभेच्या निवडणुकीआधी मनसे महायुतीत सामील होणार असल्याची चर्चा. महाराष्ट्राच्या राजकारणात आता नवा ट्विस्ट आला असून एकीकडे महाविकास आघाडी आणि दुसरीकडे महायुती असताना सर्वजण मनसेच्या भूमिकेकडे डोळे लावून बसले होते. मनसे भाजपसोबत जाणार अशी बऱ्याच दिवसांपासून चर्चा होती. त्यात आता बंद दाराआड झालेल्या बैठकीची भर पडलेली आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडे या तिघांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली आणि पुन्हा मनसे भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. मनसे नेत्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांची गुरुवारी तर सोमवारी उपमुख्यमंत्री devendrafadnaviसांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीत चर्चा झाल्याचं समोर येतंय. आता भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मनसे ही नवी युती होणार का? ही युती झाली तर काय फॉर्म्युला असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक झाल्याची माहिती समोर येत आहे. भाजपचं लोकसभेत मिशन 45 आहे, त्यासाठी सर्व पक्षांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची रणनीती आहे. त्यातच लोकसभेत मनसैनिक भाजपच्या कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसून येत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.